जय जिजाऊ, जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ, जय शिवराय.
जाऊ द्या, काही नाही, टोल वगैरे काही नाही.
हो चालतंय, हो चालतंय, thank you.
फक्त आपल्याला काय माहिती का, की संख्या पाहिजे आपल्याला, बाकी काही नाही.
हां चालतंय चालतंय, काय अडचण नाही. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. आता सध्या आपण आहोत समृद्धी महामार्गावरती. समृद्धी महामार्गावरती छत्रपती संभाजीनगरवरून आपण वर चढलेलो आहोत, संभाजी समृद्धी महामार्गावरती आलेलो आहोत आणि आपल्याला काही मराठा बांधव भेटलेले आहेत इथं, जे की छत्रपती संभाजीनगरवरून आहेत आणि हेही मुंबईच्याच दिशेने जात आहेत. तर त्यांनी विचारपूस केल्यानंतर आपण बोलणं झाल्यानंतर लक्षात आलं की आता आपण सोबतच जाऊ शकतो. इथं इथून पुढचा जो प्रवास आहे तो सोबत करू शकतो, आगमाग करू शकतो. त्यामुळे आता इथून पुढं सोबत आहेत. आपणही संपूर्ण व्हिडिओ पहा, संपूर्ण ब्लॉग पहा. आणि
आमची अत्यवृष्टी झालेली आहे, आमचे सगळे वाहून गेलेले आहे. चार दिवस झालं आमचे रस्ते बंद आहेत. नांदेड जिल्ह्यामध्ये पूर्ण हवे बंद आहेत पूर्ण.
आपण आहोत इथं रेल्वे स्टेशनवरती. रेल्वे स्टेशनला बघू शकता कशा प्रकारे गर्दी आहे इकडं, कशा प्रकारे सर्व मराठा मावळे इकडं फिरतायत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आराम करण्यासाठी इकडं जागा असल्यामुळे इकडंच आराम करतायत. बघू शकतो आपण, जिकडं जिकडं पाहता येईल तिकडं सगळीकडं सगळीकडं मराठा मावळेच आहेत. या प्रकारे या प्रकारे आहे. पण जिकडं बघू नजर जिकडं जाते तिकडं सगळे मराठेच आहेत सध्या. सध्या कुठंही जा, कसंही बघा, मुंबईमध्ये सम समोर बघतोय रेल्वेची जी गती आहे ही सुद्धा संथ करण्यात आलेली आहे. लोकलची जी गती आहे ती सुद्धा संथ करण्यात आली, कारण इकडं सगळे मराठेच आहेत, त्यामुळे याची गती संथ करण्यात आलेली आहे. अशा प्रकारे बघू शकतो रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे इकडे आपण. हे इथल्या अत्यावश्यक सेवा ज्या आहेत जसं की पाणी, जागोजागचे छोटे छोटे कॅन्टीन्स वगैरे हे बंद करण्या केले आहेत. त्यामुळे ही सर्व निदर्शने आहेत आणि थोड्याच वेळात कदाचित याचा रिझल्ट येणार आहे की इथली सर्व हॉटेल्स, दुकाने जी आहेत, पाण्याची जी सेवा आहे ती सुरू करण्यात येणार आहे. अशा प्रकारे बघू शकतो आपण. आणि हे जे सर्व निदर्शनं आहेत ही टी व्ही मीडिया किंवा डिजिटल मीडिया दाखवत नाहीये, त्यामुळं आपली सोशल मीडिया, आपली पॉवर या प्र या प्रकारे आपण हे सर्व काही दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत.
अरे कोण म्हणतंय र होत नाही आमचा मराठा एक, कोण म्हणतंय र होत नाही. अरे कोण म्हणतंय र होत नाही आमचा मराठा एक, अरे कोण म्हणतंय र होत नाही आमचा मराठा एक. मित्रांनो, आता सध्या आपण आहोत मुंबईमध्ये आणि मुंबईच्या कोणत्याही कानेकोपऱ्याला जा, कुठेही जा, आता सध्या आपण आहोत ताजमहल हॉटेलच्या बाजूला आणि गेटवे ऑफ इंडियावरती. तर इथं इथं पूर्णपणे जे आहे ते मराठ्यांनी जाम केलेलं आहे. इथं दुसरा कुठलाही म, बाहेरचा पर्यटक नाही आहे, दुसरा कोणीही नाही आहे. काय म्हणणार सर, आहे का कोणी इकडे बाहेरचं?
कोणी नाही, फक्त मराठे.
फक्त मराठी दिसते जिकडं तिकडं.